Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता लातूर जिल्ह्यामध्ये आहोत. लातूर हा विलासराव देशमुख यांचा जिल्हा म्हणून ओळखला जायचा. शिवराज पाटील चाकूरकर केंद्रीय मंत्री होते आणि आता पुन्हा एकदा इलेक्शनचा माहोल आहे. इथून भाजपचे डॉक्टर सुधा सुधाकर शृंगारे निवडणूक लढत आहेत आणि त्यांच्या विरोधात डॉक्टर शिवाजी काळगे जे आहेत काँग्रेसचे, ते निवडणूक लढत आहेत. पण ठीक आहे, निवडणुकीचा माहोल, मतदान, प्रचार वगैरे हे सगळं होत राहील, तो एक मुद्दा आहे. मात्र लातूरचा पाण्याचा प्रश्न अजूनही जसाच्या तसा असल्याचं दिसतंय. आपल्याला आठवत असेल तर दोन हजार चौदाच्या दुष्काळाच्या वेळेला लातूरवरती रेल्वेनं पाणी आणण्याची वेळ आलेली होती आणि तशाच पद्धतीची परिस्थिती काहीशी या वर्षी सुद्धा उद्भवलेली आहे, कारण की बऱ्याच धरणांमध्ये पाणीसाठा कमी आहे. मांजरा धरण जे आहे लातूर शहराला पाणी पुरवठा करणार, त्याच्यामध्ये सुद्धा केवळ पंधरा मे पर्यंत पुरेल एवढा पाणीसाठा आहे आणि आजूबाजूच्या गावांना आत्ता सुद्धा टँकरने पाणी येतंय, काहींना विकत घ्यावं लागतंय. आणि याचा सगळ्यात त्रास जर जास्त कुणाला भोगावा लागत असेल तर महिलांना भोगावा लागतो, कारण घरात पाणी भरण्याची सगळी जबाबदारी जी येते ती महिलांवर येऊन पडते आणि त्यामुळं त्यांची परिस्थिती नेमकी काय आहे, त्यांना या सगळ्या पाण्याच्या त्रासाबद्दल काय वाटतं, सरकारबद्दल काय वाटतं, काय व्हावं, त्यांच्या आयुष्यात काय बदल व्हावा, येणाऱ्या खासदारांनी, येणाऱ्या नेत्यांनी काय बदल करावा असं वाटतं, या सगळ्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मावशी, सगळ्यांचं मतदान आहे ना? मतदान करता का?
सगळ्याच मतदान आहे.
पण करता दरवेळेला, अजिबात चुकवत नाही.
हां, मतदान करता. हां, दरवेळेला चुकवत नाही.
मग आता काय हे पाणीचं पाणी का बरं नाहीये?
आता पाणी तुम्हीच देणार गेला, आम्ही कुठलं पाणी आणा? गरिबाच्याने पाणी आणून मग प्यावं का मजुऱ्या करावं, काय करावं?
हा, का बरं पाणी तुम्हाला किती वेळ लागतो दिवसाला पाणी आणायला?
दोन तीन घंटे लागते पाणी घागीर आणायला भरायला.
कुठून आणावं लागतं पाणी?
पाणी कुठून बी आणायला, जिथं भेटलं तिथून आणावं लागते.
अच्छा, आणि जर समजा पाणी नाही नाही तर विकत पण आणावं लागते का मग?
विकत नसल्यावर विकतच आणावं लागते.
किती खर्च येते त्याला
त्याला दीड हजार रुपये येते एका टँकरला.
एका टँकरला?
हां, किती दिवस जाते?
किती दिवस पुरतोय टँकर?
पाच सात दिवस जाते.
पाच सात दिवस जातो.
साठवण असली तर, साठवण नसल्यास हां,
अच्छा, आणि मग समजा ह्याच्यावर दीड हजार रुपयाचा टँकर पाच दिवस, मग एवढे पैसे साडेचार पाच हजार रुपये महिन्याचे आहेत का मग?
आणि नसलं तर कसं करा मग? आंघोळ्या करणार आणि बसावं का पाणी पिणार आणि बसावं, कसं करा?
अच्छा, मग ते रोज तेवढे पैसे मिळतात का रोजगार करून?
हां, तर मिळणार पण कसं बी करून आणावंच लागेल ना, थोडं का होईना.
अच्छा,
कसं करावं सांगा आता तुम्ही.
काय आता तुमचं तर आजी वय झालं, आता पाण्याचा प्रश्न सुटतोय का नाही? तुमचं पार हयात गेली की आता?
आता काय करा आता, तुम्ही आणून द्यावं लागते, आम्ही प्यावं लागते.
हा हा हा
हां, तुम्ही सोय करा, आम्ही कशानं करा सोय?
आता ते मतदान मतदान मागायला त्यांना सांगितलं का नाही पाणी सोय करा म्हणून?
आणि आलेच नाही तर.
अच्छा,
हां, आल्यावर मग सांगता त्यांना पाणी द्या, लाईट द्या, रस्ते द्या, मग म्हणतो आम्ही.
<laughs> हा, अच्छा, पाणी नाही, लाईट नाही, रस्ता बी नाही का?
हां, कोणचा आहे का बघा की रस्ते,
बघा हो का रस्ते आहेत का हो का?
हा हा
बघा हे रस्ते कसं चला म्हाताऱ्या बायाने.
हा
हां, मग सोय करावं लागतंय, मग तेव्हा मतदान मागायला लागते.
हा मग नाही तर तशी पण आहेतच की मग.
हां, मग नाही तशी बी आहे तर आमच्यासारखे जातच नाहीत.
हा हा जात नाहीत का मग?
आम्हाला चलायच्यात नाही, आम्ही जात बी नाही.
असं कसं मतदान मतदान केल्याशिवाय चांगलं सरकार कसं यायचं?
मग आधी पाणी द्यावं सरकारनं, सोय करावं, मग आम्ही मतदान देऊ.
हा अच्छा, मग तुम मावशी काय परिस्थिती आहे पाण्याची, रस्त्याची, रोजगाराची?
हम्म.
हेच असलंच रो- रस्ता हाय हो का,
हा हा बोला की. हा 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 हा
हेच हो काय चला ना काय नाही, रस्ते करणार काही करणार, पाण्याची परिस्थिती हाय हो का.
हा
हेच मतदान करता वर्षा आ, जेव्हा झालं तेव्हा.
हा हम्म. पण प्रश्न काय सोडत नाही का तुम्ही?
हं झालं. हम्म.
तुम्ही ह्या सगळ्या नाही नाही ह्या सगळ्या महिला हा काय काय
वाटतं आम्ही मतदान करायला त्याला मग आम्हाला रोड करा, पाणी द्या म्हणता, ते खालीच सोय करतात, वरी तेवढी सोय नाही.
हा
बरं म्हणत्यात
हा
हम्म.
मतदान घ्यायचो ना, पुन्हा जात्यात झालं.
काय काय हा
मतदान घ्यायचो ना करता म्हणत्यात, तुमची सगळी सोय करता, मतदान द्या म्हणत्यात, पुन्हा काय मागं तसं मोहरी
हा हा अच्छा, म्हणजे परत कुणी येत नाही, मतदान झाल्यावर कुणी येत नाही.
कोणी येणार आणि कसं पाणी पिवलाला म्हणून विचारतात.
मग गेल्या पाच वर्षात आले की नाही खासदार बिजदार इकडे कधी?
काय की मी इथली नाहीच,
हा आले की नाही?
नाही नाही नाही
मी
नाही आले,
नाही आले
लेख माती इथली.
नाही आले, इकडे फिरकलेच नाही का?
इकडे नाही. ते काय ते बनसोडे का काय तर आले ते मग खाली गावात.
हा, आमदार साहेब आले ते, खासदार नाही आले का?
हा, बनसोडेच नाही आले.
अच्छा, काय हो पाण्याची तुम्ही तुम्ही म्हणले काय प्रॉब्लेम काय आहे पाण्याचा? मी महिलांना विचारणार आहे पण काय आहे?
<clears throat> पाण्याची पाईपलाईन चालू पाईपलाईन बंद करून <clears throat> बंद केल्या तीन महिने झालं.
हा
तीन महिन्यापासून लोकांना फुल त्रास आहे.
हा
कामाला जाऊ सकाळी जर पाणी भरायला लागलं तर बारा वाजल्या पाणी भरायला, कामाला कसं जावं?
हम्म.
तीन महिने झालं पाणी नाही वरच्या भागात, खाली भाग पूर्ण पाणी आहे.
हा हा हा
कनेक्शन समजायला झालं तिकडलं कनेक्शन तीन महिने झालं झालं नाही, अजून किती महिने लागणार हे सुद्धा माहिती नाही.
हा मग आता तुम्हाला रोजगाराची काय परिस्थिती? मग
रोजगाराची हे का दिवस इथं चाललं, रोजगाराला कसं जावं, कसं काम करावं सांगा आता.
नोकऱ्या बिकऱ्या नाहीत का इथं?
नाहीत नोकऱ्या बिकऱ्या जास्त नाही तिथं.
इंडस्ट्री बिंडस्ट्री नाही आली? कारखाना बिरखाना एखादा?
कारखाना एक आहे ते तर सध्या चालू आहे विलासराव.
कुठला? विलासराव देशमुखांचा. पण दुसरं काय नाही आलं का? एम I D C बीड?
नाही नाही वगैरे नाही, एम I D C वगैरे काहीच नाही इथं.
मग रोजगार कसं काय? शिकले सवरले काय करायचं?
शिकले सवरले आता जे भेटेल ते काम करावं लागेल.
हा
ऑटो चालवावं लागतं, मजूर शेतात मजुरी करावं लागतं, काही पण करावं लागतं, काम तर करावं लागेल ना.
काय म्हणले? शिकले सवरले पोरं काय करतात मग
काय अडतावर नोकऱ्या करावं लागते मुन्नी मुन्नी म्हणून.
गावात? मग अच्छा, मुनी म्हणून.
हा,
मग इथं उदगीरला लातूरला नोकऱ्या नाहीत का?
आता नोकऱ्या कोण देऊ लागले गरीबाच्या लेकराला? कोण पुसलाले गरीबाच्या लेकराला?
शिकले सवरले आहेत ना.
शिकले सर का करा वय बको एम ए बी ए शिकल्यात, करतात काय असं मजुऱ्या करतात.
हा एम बी ए शिकून.
हा, पोट भरणार काय करतात? मायबाप कुठले खाऊ घालतात घरात बसून?
बकळ शिकिले
हा,
हा
केले, शिकवायची गोष्ट होती शिकिले.
हा हा हा
कोण पुसला आले आता? शिकला असेल, राहिला असेल. हा, कोण कामावर घेऊन आले, कोण नोकऱ्यावर घेऊन आले?
हा
चांगले एवढे पैसे राहणाऱ्याला त्यांना धरत्यात, गरीबाला कोण बोलला आले आणि गरीबाला कोण घेऊन आले?
हा हम्म. पण सरकार म्हणते ना आम्ही तुम्हाला तुम्हाला आठवतंय का?
सरकार की का दरबार की?
हा हा हा
हा हा, गरीबाचं काय आहे आपलं?
हा जवळ या, जवळ या, हा जवळ या की जरा मावशी इतक्याला.
हा, हं? शिकून बसले एकाला नोकरी नको ना चाकरी नको, करावं खावं.
हा हा मग नोकरी नाही तर काय करता तुम्ही इकडे?
हा, का करावं लागलं ते धंदा करावं.
हा बरं, आता शेती कोण कोण करतं मावशी?
हा.
शेती सगळे? हा सगळे शेती. शेती परवडते का मग?
परवडत नाही ते बी परवडलं काही.
हा शेती परवडते का मावशी? शेती परवडते का? हा हा
शेतीत काय दोनशे रुपये देतात, दोनशे रुपयाला असल्या उन्हात काम करता दिवसभर.
हा, दोनशे रुपये आहे रोजगार. काय पोट भरतंय?
आता आला होता टमाटे तोडून.
हा, टमाटे आता आले.
हा, आता पाणी भरायला चालतो, घागरी घेऊन आले हे भैया, आलो इकडं.
मग आता ह्या चाळीस डिग्री मध्ये एवढ्या ह्याच्यात का पाणी भरणार का आता?
हा, आता भरावंच लागतंय ना.
हा, भरल्याशिवाय भाग आहे का?
पाणी नसल्यावर पाणी प्यायला नाही आमच्यात आता.
अच्छा, हे किती किती लिटरचं आहे हे?
हे असेल वीस पंचवीस लिटरचं, दहा लिटरचं असेल.
दहा लिटरचं आहे. दहा लिटरचं आहे. अच्छा, आणि हे किती असं किती घागरी न्यावं लागतं दिवसभरात
चार घागरी न्यावं लागते प्यायला,
दस बारा किती
प्यायला आणि वापरायला?
प्यायला चार न्यावं लागते, वापरायला वीस पंचवीस न्यावं लागते.
अच्छा, मग दिवसभर एकच काम का, एकच धंदा?
हा हा, आता हे रानातून आल्यावर हेच करावं लागणार आहे.
काम सोडून ते धंदा आहे आणि काय आहे?
बर मावशी, शेती शेतीमधून तुम्ही काय काय लावता, काय काय शेतात काय लावता मावशी, तेवढं तर सांगा, काय लावता? सोयाबीन का मजुरीन जातो?
मजुरीनं जाता. मजुरीने जाता आणि मग शेतात काय लावायचं आहे? आता पाणी पावसाळ्यात सोयाबीन, हेच मूग उडीद.
नाही नाही, पावसाळ्यात तर काय लावत असेल की? हा हा, मग त्याला त्याला भाव मिळतोय का?
हं. भाव आता काय जसा लागेल तसा. हं.
हा, काय झालं,
हा, घरा- सोयाबीनला भाव आहे का?
किती आहे?
भाव का फी घालायची कष्ट नाही उग नांगराची पाळीची.
अच्छा,
हा, घातलं तर सोयाबीन, घातलं तर आपलं हे तूर, दुसरं काय आहे?
हम्म,
आलं आलं पाऊस पाणी चांगलं असलं तर पिकतंय, पाऊस पाणी नसलं तर जाते वाळून.
हा, पण भाव तरी मिळतोय का सरकारला? जर
तो भाव आहे, भावना फी.
अजिबातच नाही का?
हम्म.
सोयाबीनला सोयाबीनला दोन हजार चौदाला भाव होता, त्याच्या दुप्पट करतो म्हणले होते की सरकार.
करतो म्हणलं काय बी केलं नाही.
हा हा, काय काय एक मिनिट एक मिनिट मला ऐकू द्या ऐकू द्या.
हा हम्म.
हा हा
म्हणजे दोन महिने दहा हजार भाव केले, नंतर आता चार हजारावर आणलं.
हा
आता काय आहे?
चार बी नाही.
हा, सोयाबीन चार हजार आलं का?
हा, चार हजाराच आहे.
एका एकराला किती खर्च येतो सोयाबीन लावायला?
बरंच येते, दहा हजाराच्या जवळ येते सगळं.
दहा. अच्छा, सगळं मिळून दहा बारा हजार रुपये.
हा, सोयाबीन होते दोन हा पोती होईना.
आणि आता अच्छा,
हा, पाऊस पडलं तर होते चांगलं, नाही तर काय दोन पोती होईना.
हा,
चार हजारला
अच्छा,
उलटा घाटा येतोय अजून शेतामध्ये तर.
बॅग हाय, खात बी म्हणलं
थांबा थांबा थांबा, ते मावशी काहीतरी सांगायला लागले, मला नीट विचारू. काय म्हणले मावशी, दहा बारा हजार काय होत नाही?
होत नाही. मग चार हजारला तुम्ही बॅग देता, मग काय होतं दहा बारा हजारामध्ये सांगा? पेरणी, नांगरणं, खातं, बिये कशानं करा? पाळी एक आहे का?
हा, हम्म हम्म, म्हणजे वीस तीस हजार रुपये खर्च येतोय लावायला, आणि त्याच्यातून मिळतंय किती उत्पन्न?
दुंडे दोन हजार किराया घेते आऊतकरी, मग कशानं करा? हा, येतं यायचं किती मिळतंय तेवढ्याला तेवढं बी निघणार
अच्छा, जेवढं घातलं तेवढे पैसे निघाले.
निघणार, कष्ट करून बी निघणार.
आपल्याकडे इथं काही शेतकरी लोक पण आहेत. बाबा, तुमची शेती आहे ना?
नाही, मजूरदार आहे.
मजूरदार आहे. किती रोज मिळतंय?
हे शेतीमध्ये कामाला गेल्यानंतर तीनशे रुपये, चारशे रुपये गाड्याला, बायकांना दोनशे रुपये.
अच्छा, परवडतं की तेवढ्यात?
आता परवडत नाही, बसून तर काय करायचं, खायला तर लागते.
पण सरकार म्हणले की तुम्हाला आता रेशन बिशन फुकट दिलंय, बाकी सगळ्या गोष्टीची सोय केली तुमची.
राशन फुकट आहे, ते किती मिळणार आहे माणसाला? चार किलो महिन्यामध्ये चार किलोच खाऊन बसते काय एका माणसाला, पुरत नाही.
हा हा, पुरत नाही. हा हा, पुरत नाही.
हां,
काय काय म्हणले मावशी? थांबा थांबा थांबा, काय झालं?
दोन किलो माणसाला फ्री मधले येऊ लागलेले कमी झाले राशन तांदूळ.
अच्छा, म्हणजे फ्री मध्ये जे मिळत होतं त्यातलं पण दोन किलो कमी झालं तांदूळ.
हा, बारा किलो मिळत होते तांदूळ, दहा किलो देऊ लागले आता.
हां, अच्छा. आणि गहू?
हां, गहू पहिला बारा मिळत होते आणि सोळा किलो तांदूळ मिळत होते.
हम्म. आता ते कमी कमी केले
आता ब- दहा किलोच तांदूळ आणि आठ किलो गहू.
गहू.
हां, माणसाला दोन दोन किलो.
अच्छा, माझं दोन. मला एक गोष्ट सांगा, आता हे आठ किलो तांदूळ आणि दहा किलो गहू जे काय आहे ते ते पुरते का महिनाभर तुम्हाला?
पूर्ण गेलं तर काय करावं आता?
हां.
मजुरी करावं, तेवढंच आणावं, तेवढंच खावं.
अच्छा, मग तुम्ही पै आता समजा तुमच्या घरात लेकर बाळा असतील, त्याच्या शिक्षणाला पैसे लागत असतील, एखादा आजारी पडलं तर त्याला बी लागतात ना पैसे, आजारी पडलं त्याला पैसे लागत असतील, मग त्याला पैसे राहतात का नाहीत तुमचे?
राहणार पण आता कुणाचे काढावं लागतंय, घ्यावं लागतंय, याजी मुद्दली करून भरावं लागतंय.
अच्छा, दुसरं काय नाही ऑप्शन?
हं. दुसरं काय ऑप्शन आहे सांगा? उन्हाळ्यात तर काही कामं नाहीत.
हां
आता पावसाळ्यात चार महिने काम, चार महिन्यांना कसं करावं सांगा?
हां
असल्या उन्हात गडी जातात कामाला, बायाला कामच नाही तर.
हां.
कुठं ट्रॅक्टरवर जा, कुठं काही करा, काही करा, गडी जातात.
अच्छा, मला मला एक मावशी सांगा, तुम्ही सगळ्यात जास्त वयस्कर तुम्ही, आता आधीच्या काळामध्ये जे जेवढं दोन हजार चौदाला चारशेला सिलेंडर होता ना, कितीला होता?
हं.
हं, चारशेला होतं.
आता कितीला आहे?
आता अकराशे.
अकराशे.
हं.
मग आता ते बाकीचे भाव पण वाढलेत का परवडतंय?
नाही, भाव सगळ्याचे वाढल्यात.
हां.
आणि सोया आपल्या भावाला का मालाला भाव नाही.
अच्छा.
हां, सोयाबीनला भाव नाही.
हां हां
चार हजार. शेतकऱ्याला काय पडलेलं हो?
हां.
गरीब गरीब मरलायत कामं करून शेतात.
अच्छा अच्छा.
हं.
पण तिकडे आता मला मला एक गोष्ट सांगा, आता ह्या ज्या माय माऊली आहेत आपल्या सगळ्या मावशी, तुम्ही तर तुम्ही रा रानात जेवढे पैसे कमवून आणतात, दुकानात जात असाल ना तुम्ही काय आणायला, साखर, तांदूळ, तेल, मीठ, मग काय त्याचे भाव काय आहेत आता?
जाता वचन. तर साखर चाळीस रुपये किलो आहे, शेंगदाणे एकशे वीस रुपये किलो आहेत, तुरीची डाळ दीडशे रुपये किलो आहे, ज्वारी दोन हजार चार हजार बघून आहे ज्वारीचा भाव बी.
हां हां हां. ज्वारी पण चाळीस रुपये झाली का?
हां, किलो पाच हजार आहे बडी ज्वारी.
म्हणजे पन्नास रुपये किलो झाली.
हां,
अच्छा, मग परवडत आहे का?
परवडत आहे काय? दोन किलो एक किलो आणायचं, तेवढीच खायचं, तेवढंच बसायचं, काम नसल्या दिवशी बसायचं.
हां हां.
हेच उद्योग काय आमचा.
मग आधी महागाई महागाई जास्त झाली का कमी झाली, काय तुमचा अनुभव आहे?
महागाई जास्त झाली,
हां
महागाई जास्त झाल्यामुळे पैसे कमी पडले, रोजगार कमी झाला, महागाई जास्त झाली, त्याच्यामुळं आता आम्हाला उगं बेकार अं, झालं.
हां. काय म्हणले मावशी? मा तुम्ही तुम्ही जाता ना काहीतरी तर आणायला, तेल मीठ आणायला, काय अनुभव काय तुमचा?
काय काय बी नाही.
हां
हां, जे आहे ते सगळं महागाई येऊन बसलंय.
हां
पैसे पूर्ण पण माल बी खायला नाही.
हां
मग जेवढं आहे तेवढंच खाऊन बसावं लागला.
हां हां.
हां.
काय म्हणले मावशी? काय काय पगारी?
पगारी हो. हां
सरकार म्हणते की आता ते नवीन या काँग्रेस म्हणते आम्ही महिलांना लखोपती बनवणार, भाजप म्हणते आम्ही बनवणार लखोपती.
हां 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 हां.
मग तुमच्याकडे आता ऑप्शन दोन आहेत, मग कुठला ऑप्शन आहे तुमच्याकडे?
मग कोणचंही ॲक्शन झालं तर आधी पगारी चालू करा, मग मतदान देतो आम्ही.
अच्छा, तोवर नाही का?
हां, तवर नाही. हं, पगारी चालू करा आता एवढ्या बायकाला सगळ्या.
का बर मग भरोसा नाही का तुमचा?
हा, आमचा भरोसा नाही. हां हां
मोदी सरकारने एवढं तुम्हाला आरक्षण दिलं तेहतीस टक्के, दोन हजार एकोणतीस पासन तेहतीस टक्के महिला जाणार आहेत खासदार म्हणून संसदेत, माहिती आहे का तुम्हाला?
हां. हं.
अहो ते जाणारे जात्यात बरं, गरीब गोर मराला की आम्हासारखे ते का करा खासदार मजदार होऊन आम्हासारखे नाही.
बायका व्हायला लागलेत की पण खासदार,
अहो बायका हुलाल्या तर बरं आम्हाला का आहे त्या बायकावचं?
मग गोरगरीब बायकाला नाही मिळत.
हा, गोरगरीब बायकावाला देव.
अच्छा.
हा, मोठ्याला काय हो, पगारीवाले जात्यात खात्यात, खासदार झाले जात्यात खात्यात, आणि आम्ही गरीब शेतात काम करून मरताव.
हम्म
आता उन्हाळ्यात असल्या बाया गेल्याशिवाय बाग नाही.
हम्म
कसं करावं सांगा, तुम्हीच सांगा आता ह्या बायकांचं.
उन्हाळ्यात पाणीच भरावं लागतंय आणि कुठं कामाला जाणं होतंय?
हा.
हा
पाणीच भरावं लागतंय आणि कुठं कामाला जावं उन्हाळ्यात?
आता आता मी म्हणलं ना की आता
बारा वाजल्याशी कुठं खायला मिळणार, पाणी मिळणार, जेवाय बी मिळणार. पाण्यासाठी माणूस जेवाय बसणार, कसं करावं?
आता आता मुद्दा असा आहे की म्हणून नाही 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 थांबा मावशी, मी येतो तुमच्याकडं. की आता मुद्दा कसा आहे की
ते मावशी तर तीन तीन घागरी पाणी नेते चौकाती.
कोण ह्या मावशी?
हा.
हा मला नाही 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 थांबा, नाही नाही हसायचं नाही. हे बघा आता पाणी लागतच आहे. आता आता सरकारनं सरकार काय म्हणतंय, सरकार म्हणतंय की आम्ही बायकांचं महिलांचं जे जगणं आहे ती जरा सोपं व्हावं, जरा बरं व्हावं, तुम्हाला सुख लागावं म्हणून आम्ही तुमच्यासाठी योजना आणायला हवं. सरकार म्हणते, तुम्ही ऐकताय का नाही मोदीचं भाषण?
आपण म्हणतंय तेवढं आणतंय काय योजना? बुगा खडूचा कारखाना आला, हळदीचा कारखाना, मिरचीचा कारखाना, त्या बचत गटाच्या बायला काही सोय आहे म्हणत्यात, आणि काय बी नाही. काय सोय आहे? काहीच नाही. जावं शेतात दहा वाजता गेलं तर शेतकरी लावत्यात, नाही तर वापिस करत्यात, उगं बोंबलत घरला यावं. हेच चालू आहे आमचा उद्योग, दुसरा काय. कुठं कारखाना नाही. खडूचा कारखाना होणार आहे म्हणलं काहीच नाही.
एक बी कारखाना झाला नाही का?
एक बी कारखाना झाला नाही. फोटा नेलं, पैसे नेलं, दहा वीस वीस रुपये नेले तुम्ही, ते हे होता म्हणून. खडूचा बी कुठे गेला की हळदीचा बी कारखाना कुठे गेला की. दोन वेळा आल्या बाया त्या लातूरच्या, पैसे तेवढे नेल्या वीस वीस तीस तीस रुपये एकाकाकून. फोटा नेले आमच्या, आणि ते कारखाना कुठे की त्यांनी कुठे की मागून बेपत्ताच.
तुमचेच पैसे नेले तीस रुपये आणि तेच गायब झाले.
नेल्या तिकडेच त्यांनी गायबच झाल्या. आणि अजून दोन दोन फोटा नेल्या.
काय काय
कधी तीस रुपये नेतात, कधी आल्यास शंभर बी नेतात.
हा
हा, मग अशा दहा बायकाचे शंभर म्हणलं तर किती होतील?
हजार रुपये.
हा, मग तसं करतात त्याने, येते जातात.
पण मला सांगा ते तुम्ही तुमचा विश्वास कसं काय, तुम्हाला तुम्ही कसं काय विश्वास ठेवला?
आमचा विश्वास म्हणजे शेतात उन्हात कुठं कामाला जायचं, हे लागलं व्यवसाय असला, हे सावलीमध्ये कुठं काम भेटल, उन्हात कशाला हैराण व्हायचं.
हा हा
ह्या आशेला पडून आम्ही लोकांच्या शेतात शंभर कमी उलाले त्यांना देता आणून, त्यांनी असं चकली मारतात जाऊन, नंतर येतच नाहीत फिरून गावाला.
हा हा कोणाच्या बायका होत्या तर विचारलं नाही का तुम्ही कोण आहेत तुम्ही काय?
आता अशा गटाचे मेंबर आणा, ते आणा, हे आणा, आता तसं तुम्ही आला तसं ते येतात.
जसं तुम्ही आला तसंच येतात की त्यांनी, जसं तुम्ही आला तसंच येतात त्यांनी बी.
हा,
मी पैसे नाही मागितले मावशी.
सांगायचं आलो का नाही तुम्ही?
हा
तसंच येत.
असंच येतात त्यांनी बी.
असंच येतात त्यांनी बी, असं हसतेत, असं मस्करी करतात, बाया संग तासभर गप्पा गोष्टी करतात, जातात निघून. आता इथे एक तास टाइमपास झाला का नाही, मग तशा त्यांनी दोन तास टाइमपास करून जातात.
आम्हाला बी तसंच त्यांनी
मग असं सगळ्यांसोबत
पण पण नाही नाही हा टाइमपास नाही. तुम्ही तुम्हाला सांगतो, इकडे या मावशी ऐका. आता सरकारनं मी तुम्हाला विचारायला लागलो, आता आता नवीन नवीन जे सरकार येणार आहे, आता तुम्हाला माहिती आहे ना की आता सरकार काय म्हणतायत नरेंद्र मोदीजी की तुम्ही मला परत एकदा मतदान द्या, काय मी तुमचं तुम्हाला तेहतीस टक्के आरक्षण म्हणजे महिलाला खासदार तेहतीस टक्के महिला खासदार होणार एकोणतीस मध्ये दोन हजार एकोणतीस मध्ये कायदा केला मोदी सरकारनं, राम मंदिर बांधलं, ते कलम तीनशे सत्तर हटवलं, ठीक आहे, पंच्याऐंशी लाख लोकांना मोफत रेशन दिलं, मग शिक्षणासाठी बी सगळं करतो म्हणायला लागलेत. मग rahul Gandhi म्हणायला लागले की हे नाही, हे फसवीत म्हणते. rahul Gandhi काय म्हणतोय? rahul Gandhi म्हणतोय की मी तुम्हाला लखोपती करतो, प्रत्येक महिलेला वर्षाला एक लाख रुपये म्हणजे महिन्याला आठ हजार रुपये देतो. मग तुम्ही ह्या दोघां तुम हे दोघांचं ऐकलं तर तुमचं काय म्हणणं असतंय?
आता काय सक्सेस आहे आता ह्यांचं, असं म्हणतील बसतील घरी. जर समजा दोन्ही बी येतच नाहीत कधी, एखादं बी जर आलं तर एक म्हणून एक महाग पडल्यावर ते काय जे व्हायचं तेच होऊन जाते.
अच्छा, म्हणजे फक्त सांगायला येतात, करत नाहीत.
हा हो, सांगायला येतात, करत नाहीत. आणि त्यांनी करतील म्हणून आम्हाला काही विश्वास बी नाही.
विश्वास नाही, कुणावरच विश्वास नाही.
काय विश्वास आहे, असं येते जाते ठेव का, असंच थांबायचं, बोलायचं, बसायचं शांत.
मला मला एक गोष्ट सांगा. नाही नाही हे ठीक आहे की विश्वास नाही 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 खरं, हा बरोबर आहे, बरोबर आहे मावशी तुमचं, बरं एकदम बरोबर आहे मावशींचं. मला नाही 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 मला एक गोष्ट सांगा की आता आता रोजगार नाही आहे, बाकी सगळ्या गोष्टींचा पण इथे मोठ्या प्रमाणावरती प्रॉब्लेम झालेला आहे. पण मोठ्या आता आता मोदींनी ते काय म्हणाले, मोदी मोदी साहेब म्हणाले ना, मोदी साहेबांनी जेवढी आश्वासन दिली तेवढी पूर्ण केली ना. ते म्हणले राम मंदिर बांधायचं होतं ते बांधलं, ते म्हणले आता ते तीनशे सत्तर कलम हटवायचं हटवलं, आता रस्ते करायला लागलेत, रोड करायला लागलेत, पूल करायला लागलेत, मग सगळं करायला लागलेत की ते. मग ते म्हणतात की आता मला परत एकदा निवडून द्या, मग मी बाकी सगळ्या गोष्टी करतो राहिलेल्या.
मोठे मोठे रस्ते करून काय करा, आमच्या घरापुढे धड दुनियाचं पाणी ढवं, तिकडून पाणी होऊन घर भरतंय, तिकडल्या रस्त्याचं आम्हाला काय व्हावं, घरापुढे नाही ते.
काय काय
हवे रोड केले, टॅक्स घेऊ लागल्या तर.
टोल
हा, मग त्याचा फायदा आहे म्हणून केले.
टोल तर चालू आहे,
हे तर गडली बोलात कशाचा त्याला फायदा आहे?
फायदा नाही.
हां
इथं कशाला येत्यात?
हां
मोठे मोठे केले, मस्त हवे रोड झाले, त्याचा टॅक्स भरलाले, त्याला फायदा मिळाला.
हां
इथं का फायदा आहे त्यांचा? मताला येत्या झालं जात्यात.
अच्छा
हा, मत घेतले की त्यांचा फायदा, आमचा का फायदा होला?
अच्छा. तुम्ही तुम्ही मतदान तर करता ना सगळे?
सगळे मतदान करतात, कोणी मतदान
हां
लागेल की दुसऱ्या वेळा नाव कट होतंय म्हणून भेव घालत्यात.
करणार नाही.
हां अच्छा, भीती घालतात का?
हा हा, भीती घालत्यात. आता ह्या वेळा करणार गेलो, हे मोठं आहे बघा, लोकसभेचा आहे, विधानसभेचा आहे, करा नाहीतर तुमचं नाव कट होतंय,
हां हां
मेला जमा होते मतदान.
तुम्ही मेल्या जमा होता, राशन मधून नाव कट होतंय.
हे कोण सांगते? आणि
हे असं स- ते पोलचीट वाटणारे कुणी बी येणारे लोक.
असं सांगतात तुम्ही मेलेत जमा होते असं सांगतात.
हा हा, भीती घातलं की आम्हाला काय वाटते खरंच, मग आमच्या लेकरायचं पुढे काम होईना, कुठं शाळेत चाललं तर कागद काढायला ही होईना, भिवून करायचं मतदान.
हां हां मग आता या या वेळेला तुम्ही आता तुमच्याकडे मतदान आहे ना, यावेळेला काय ठरवलंय का काही?
आता काहीच नाही अजून.
अजून ठरवलं नाही काही?
नाही.
कोणाला करायचं काय ठरवलंय का मावशी?
का का अजून काहीच ठरवलं नाही, आमच्याकडे कोणीच आलं नाही, तुम्हीच पहिले स्टार्ट आला आहे.
अच्छा, आम्हीच आलो तुमच्याकडे.
हां,
तुम्ही काय विचार काय करता मतदान करताना, काय व्हायला पाहिजे असा विचार करता?
का व्हायला आम्हाला सुविधा, कुणाला गोरगरिबाला घरकुल देव, रोडा देवा, पाण्याची सोय करा, दुसरं काय आम्हाला दुसरं कशाची अपेक्षा नाही द्यायची.
हा, अच्छा, तुम्ही तुम्ही मावशी तुम्ही तुम्ही सांगा, तुम्ही मतदान करायच्या आधी काय विचार करता, काय व्हायला व्हायला पाहिजे आयुष्यात, काय बदल व्हायला पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला?
हेच पाहिजे, हेच घरकुलं पाहिजे, हे पाहिजे, असलंच लेकरायला काही नोकऱ्या पाहिजे, हे पाहिजे, दुसरं काय हेच.
हा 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 अच्छा, काय काय मावशी तुम्ही मतदान करायच्या आधी काय विचार करता, काय झालं पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
हं.
एक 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 मिनिट एक मिनिट काय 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 काय
अपेक्षा आहे आमची तर पिढी गेलीच गेली शेतात काम करून, पण आमच्या लेकराचं तर चांगलं व्हावं अशी अपेक्षा आहे आमची, दुसरं काही नाही.
हा, लेकरांसाठी काय झालं पाहिजे?
लेकरांना पाहिजे काही नोकऱ्या, काही कुठं कंपनी ह्याच्यात घेतलं पाहिजे. आमची दोन तीन लेकरं बेकार हिंडत्यात, शेतात जायला गेले की आम्ही शिवा देता, रुसरुसू बसत्यात, उसे उपाशी बसत्यात, कुठे बी
हम्म हम्म
अठरा अठरा वीस वर्ष लेकरं त्याला खायला काय
जात्यात, घरात वाद होतंय, भांडणं होत्यात.
हम्म
हां, दोन लेकरं आमची आता बेकार आहेत, एम ए बी ए झाले, का करावं, कुठ नोकरी नाही.
हम्म हम्म नोकरी नाही,
बँकेत कुठं कंपनीत घ्यायचं म्हणलं तर पुण्याला गेले वीस दहा हजार पगार, त्यांना ते मेस लावायला तीन हजार रूमला लागत्यात.
हम्म हम्म
आम्ही पैसे देणार गेले की शिवा देतो, बोंबलत घरला येतात. काय करावं लेकर तर विचार करून अजून आमची आम्हीच दया करता बसता उगं.
लग्न बिग्न होतेत का नाही लेकर बाळांची?
आता करावंच लागतंय.
कोण देऊ लागले?
हा
पोरगी कोण देऊ लागले?
मुलगी तर देऊ लागले.
आधी नोकरी म्हणलाले तर शेत बी पाहिजे म्हणलाले, नोकरी बी पाहिजे, घर बी पाहिजे चांगलं बांधलेलं.
हम्म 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 हम्म
मग कशाला कोण देते?
तीस तीस वर्षाचे लेकरं आहेत लग्नाचे आमचे,
कोणती पोरगी येऊ लागले?
काय काय
तीस तीस वर्षाचे लेकरं आहेत लग्नाचे, सोयरे येतात जातात, का यांच्यापाशी काहीच नाही करून खाणार आहेत म्हणतात.
हम्म हम्म हम्म
आता श्रीमंत घरचे असतात तर आमच्या गरीबाच्याला कोण देऊ लागले?
हम्म
आणि गरीब केलं तर आम्हाला घरातून खर्च राहणार करायला, तर लग्नाला थोडं खर्च येते का?
हम्म
मग कशानं करा?
मला नाही नाही अजून अजून तुम्ही आता शेव मी आता फक्त शेवटच करतोय या सगळ्या चर्चेचा, पण मावशी तुम्ही मतदान करताना काय विचार काय करता तुम्ही? तुम्ही काहीतरी विचार करत असाल ना मतदानाला जाताना भाभी?
आता काय विचार कर बोला येणार आम्हाला.
हां, नाही पण काय व्हावं असं वाटतंय? सुविधा काय तुम्हाला, काही गोष्टी, पाणी, रस्ता, काहीतरी अपेक्षा असेल की?
रस्ता आहेच, पाणी रस्ता.
हां, अच्छा, काय अपेक्षा अपेक्षा असतात का नाही भाभी काही?
हम्म.
हेच ह्यानी म्हणलाल्या तेच आता दुसरं काय.
हां, अच्छा, ठीक आहे.
हम्म.
नाही नाही काय हिंदीत बोला, हिंदीत बोला. हां
वो सब अच्छा रहना, ये दूसरा क्या है.
हां हां अच्छा, ठीक आहे.
हम्म.
मुद्दा मुद्दा असा आहे की आता काही लोक इथं बसलेले आहेत, त्यांच्या गावातले, कुटुंबातले सुद्धा, काय आप तुम्ही मतदान करताना नेमके का तुमचे डोक्यात काय विषय असतात का नाही, काहीतरी बाबा काय अपेक्षा असतात? तुम्ही आता काय ठरवले का नाही? आता तुमच्याकडे येतील ना लोक सगळे?
हं, येतील ना बाबा.
हम्म हम्म
सुविधा भेटावं समजा आम्हाला, योजना भेटा, हर जे योजना आहे ते समजा लाभ भेटावं समजायला.
हम्म सगळ्यांना भेटत नाही का?
नाही भेटत,
अच्छा,
हं. काही जणांना भेटत नाही, कुणाला तर भेटते.
हम्म ठीक आहे, तर मुद्दा हा आहे की पाण्यापासून विषय सुरू झाला होता. हे दहा लिटरचं हे एक घागर असते आणि ही पिण्याच्या पाण्यासाठी म्हणून एक दोन तीन घागरी तुम्हाला रोज न्यावे लागतात आणि त्याशिवाय वीस पंचवीस घागरभर पाणी रोजचं रोजचं ना धुण्याला, हां हां काय काय
भांड्याला धुण्याला धुणं भांडे जनावर ढोरं वासरं एक राहतात का, त्यांना पाणी पाहिजेच असल्या उन्हाळ्यामध्ये.
हां बरोबर. तर धुनी भांडी करण्यासाठी पण पाणी लागतं, जनावरांना पाजण्यासाठी पाणी लागतं आणि हे सगळे कष्ट जे आहेत हे सगळे कष्ट या महिला करतात. आणि फक्त इथंच नाही तर राज्यभर असो देशभर असो सर्वात जास्त कष्ट ज्यांच्या वाट्याला येतात त्या ह्या महिला आहेत. त्यातल्या काही सुविधा ज्या आहेत सरकारच्या, तिथलं मोफत रेशन आहे ते ग्राउंडवरती पोहोचलेलं आहे, पण त्याची क्वांटिटी कमी झालेली आहे आणि त्या धान्याचा दर्जा चांगला नाही आहे. हां
केव्हा चांगलं येते केव्हा खराब येते. हम्म.
हां
खराबच अर्ध खराब राहते. काय ते चाळून करून खायचं, अर्ध टाकून द्यावं लागतंय, अर्ध चांगलं येते. हा ढोरं खायना ती माणसं खावं लागली. ते गहू तर काहीच कामाचे नाहीत. तांदूळ कसं तरी एका बारला चांगले येतात, पण काय नाही.
काय गावात काय प्रॉब्लेम असतो?
गव्हात काय प्रॉब्लेम, खायच नात लेकरन ते हेच चांगले होणार, आता चपात्या चांगल्या होणार.
खडे
काय असतं म्हणले मावशी?
खडे असते तर कचरा काही काही राहतच.
हां हां
काय काढता येईल पण त्या गहूच चांगले येणार गेल्या तर
हम्म.
काय काय
चाळून काढते तर
ते गहूच चांगले येणार तर नुसत्या चपात्या काळ्या भोर, त्याच्यात ते काय चिकनपणा राहणार ना, मऊ येणार आणि ते चपात्याच करू वाटणार, खाऊच वाटणार.
त्याला घेऊन जा.
ज्वारीच्या भाकरी केली की लेकरं खायना तर हेच प्रॉब्लेम झालाय, दुसरा काही नाही.
हा करते का?
तर ही अशी अवस्था आहे. म्हणजे ठीक आहे, कागदावरती योजना असतात, त्या ग्राउंडपर्यंत पोहोचतात असं सांगितलं जातं, खूप साऱ्या गोष्टी असतात. हे latur lok sabha मतदारसंघातलं तोंडारा गाव आहे, एक पंधरा वीस किलोमीटर लांब आहे उदगीरपासून आणि या मतदारसंघासाठी खूप मोठी मोर्चेबांधणी दोन्ही बाजूनी झालेली आहे. पण ग्राउंडवरच्या समस्या काय आहेत तर याच समस्या आहेत, रस्ता, पाणी, वीज. पंच्याहत्तर वर्षानंतर पण त्यासाठी झगडा चालूच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मगाशी मी सांगत होतो की अशा दररोज कमीत कमी तीस घागरी पाणी या महिलांना भरावं लागतं. प्रचंड शक्ती खर्च होते, ऊर्जा खर्च होते, किंबहुना सकाळचं जेवण जेवायला दुपार उजाडते. त्याशिवाय पुढं जाऊन सकाळी रोजगार करायचा आणि दुपारी पाणी भरायचं अशी डबल शिफ्टमध्ये काम केल्यासारखी परिस्थिती आहे. म्हणजे एखाद्या मजुरावरती सुद्धा वेळ येत नाही अशा पद्धतीचे कष्ट, म्हणजे भयान कष्ट करण्याची वेळ येते. दोन मिनिट जरी आत्ता माणूस उन्हात थांबला तर तो वितळेल की काय, इतकं तापतं ऊन आहे आणि त्याच्यामध्ये एवढे कष्ट करणारे हे लोक आहेत आणि त्यांचं जीवन सुखकर व्हावं, समृद्ध व्हावं म्हणून प्रयत्न सरकार करते असं सरकार सांगत असतं. विरोधी सांगतात की आम्ही आल्यानंतर अजून काही करू, पण ग्राउंडवरची रियालिटी ही आहे की फार काही बदल आयुष्यामध्ये लोकांच्या घडलेला नाही आहे. फ्री राशन दिलं आणि थोड्या गोष्टी सुविधा दिल्या तरी त्यातून काही फार एक व्हॅल्युएबल फरक आयुष्यामध्ये पडत नाही. ती केवळ दिवसभराची बेगमी होऊन जाते, दिवस त्याच्यातून ढकलला जाऊ शकतो. आणि रोजगार कमी असल्यामुळं आणि तो कमी झाल्यामुळं मुलांच्या शिक्षणासाठी, वैद्यकीय गरजांसाठी, औषधासाठी पैसा उरत नाही, हा सगळा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं सरकारला नेमक्या कुठल्या गोष्टींवरती लक्ष द्यायला पाहिजे, त्यांचा जाहीरनामा वचननामा जो काही असेल तो, पण हा खरा जाहीरनामा वचननामा तुमचा जर काही असेल तर या लोकांकडे बघून तो तयार झाला पाहिजे. या घागरी घेऊन पंचवीस तीस अशा घागरींनी पाणी भरावं नाही लागलं पाहिजे, हा तो वचननामा असला पाहिजे. तुम्हाला या महिलांच्या सगळ्या प्रतिक्रिया बघून, ऐकून, वाचून काय वाटलं ते निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याशिवाय जर तुम्ही बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर तुम्हाला सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Mumbai तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.